तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, welcome back तुमचं आपल्या चॅनलवरती. आज टाइम बघा, उशीर झाला आज आणि हा पाऊस काय थांबायचं नाव नाही घेते रात्रीपासून. बोललो चला रेनकोट घालू आणि निघू पटकन. झालं मस्त टिफिन विफिन पॅक केला आपला, साबुदाण्याची खिचडी. हा हा हा, ती दीदी पण आहे आपली, ती पण खाते, तिच्यासाठी पण घेतला, माझ्यासाठी पण. चला निघतो मित्रांनो पटपट, भेटू पुढे आपण. चला बाय बाय. चला मित्रांनो, आलो होतो ऑफिसच्या बाहेर आणि आपला मुकेश भाऊ साडी काढतोय. साडी काढत होता.
Raincoat raincoat.
अच्छा रेनकोट आहे का? मला वाटलं साडी काढत होता काय. आज काका नाही आहेत काय? काका, ओ काका, सर काय साडी काढता तिथे उभे राहून?
रेनकोट काढता, रेनकोट काढता, साडी नाही.
रेनकोट का? गुड मॉर्निंग मावशी, good morning. Good morning sir.
Good morning.
आज लवकर आले?
हो, टाइमवर येतो. तू आज लवकर आलास.
<laughs> हो, मी जरा खूप लवकर आलो आज. आणि ही मित्रांनो आपली तारवानीची सोन्याची लिफ्ट. भाई झाडू आ गए रोज के ठेके पे भाई. शेठ दे दे चाय,
इधर
दो दे दे, दो जो देता है वो दे.
बड़ा बताइए
<laughs> क्या बना रहा है भाई आज?
अभी भी चाय बना रहा हूँ.
बनाओ एक एक वो करना, एक बार.
हो गया काम.
एक बार, एक बार कर, तभी भी एक बार कर, तभी भी एक तेरे को तेरा रील बताता हूँ, रुक.
काम खत्म हो गया.
खतरनाक, एक नंबर.
उसका समय खत्म हो गया है अभी.
हाँ हाँ. <laughs> भाई लोग, आज महाराजा वालों ने बहुत दुखी कर दिया है, कुल्लड़ नहीं दिया है. वो बोल रहे हैं कि कुल्लड़ आ रहा था पर पूरा भीग गया है कुल्लड़. तो अभी क्या कर सकते हैं हम, इसमें ही पीना पड़ेगा. चलता है यार, कभी कभी चलता है.
तब नहीं तो रौनक के लिए मैं ट्राई करता. रौनक का
भाई, सिगरेट जब सिगरेट जलाया रहता हूँ ना तो नहीं बनाने का यार.
मुकेश भाई थोड़ा डिस्टर्ब कर रहा हूँ, सॉरी, बट ये बोल रहा है कि आज कुल्लड़ भीग गया पानी में,
हाँ तो ठीक है ना यार, पेपर कप सही है,
तो उसके लिए आज डिसअपॉइंट कर दिया इन लोग ने यार. <laughs> खत्म नहीं, तेरा कुल्लड़ भीग गया आज, आ रहा था पर भीग गया, बीच में भीग गया.
कुल्हड़ खत्म हो गया.
क्या बोल रहा है आज ये ओनर देखो क्या कर रहा है. आज ओनर झाड़ू मार रहा है यहाँ पे.
कुल्हड़ नहीं तो क्या करूंगा?
चालो मित्रांनो, आपण आपल्या साईट वरती आता ना. हा बघा, याला एक तर फोन पाहिजे किंवा नुसता टाइमपास.
जय महाराष्ट्र.
टाइमपास करणार किंवा फोन मध्ये काहीतरी काय ना काय.
जय महाराष्ट्र.
त्या हातात काय आहे? चुन्याची ट्यूब आहे काय?
ए भाई, टिश्यू पेपर आहे.
टिश्यू पेपर आहे का? तुझा भरोसा नाही.
जय महाराष्ट्र.
Good morning, good morning भाई. फॉरेनर आहे इधर, फॉरेनर हिंदी बोलते हैं और जोमेटो का डिलीवरी भी करते हैं, ये देखो. तर मित्रांनो, आलो आता सरांच्या इथे. सरांच्या गाड्यांचं कलेक्शन बघा फक्त आमच्या. ही बघा मर्सिडीज, ही मर्सिडीज, ही बघा, ही रेंज रोवर आहे स्पोर्ट, आणि ही तिसरी बघा वेलफायर. म्हणजे पैसा यार, असंच नाही, पैसा पैसा कमवलाय पैसा. खोचड आहे पण एक नंबरचा. नीट प्यायचा जरा चाय. हे काय मित्रांनो, परत एकदा सिटी पार्क पाण्यात, परत एकदा सिटी पार्क पाण्यात. काय तू काय बोलणार आहे याच्यावरती मला सांग, काय केलं पाहिजे प्रशासनाने?
काही नाही, काही नाही, सध्या जाऊ दे आता.
काही नाही, प्रशासनाने केलं काय पाहिजे?
काय करायचं आता, जाऊ दे.
जाऊन दे.
चालेल.
बघा काय अवस्था झाली आहे सिटी पार्कची. स्विमिंग पूलच झालंय आता या साईडला पण. हा बघा, हे डॅम सारखं पाणी. अरे वा वा, एक नंबर. कधी कधी सुधारतील सरकार, कधी सुधरेल काय माहिती. एवढी मस्त जागा, एवढी जण येतात इथे रोज फिरायला, आणि ही अवस्था या सिटी पार्कची. हे कल्याणचं सिटी पार्क आहे, ही अवस्था आहे सिटी पार्कची. काय बोलायचं आता. तर आमचे टॅक्स घेणार आणि आम्हालाच असं राहावं लागतं.
Gentle. Danke.
मित्रांनो, यांचा जरा काय वेगळाच रुबाब असतो हा. हे बघा, हे बघा, रुबाब बघा यांचा.
चलो thank you भाई. मित्रांनो, अतुलचे कपडे घेतले, आता चला निघूया, आता जाऊया परत आपल्या साईडवरती. चला चला मित्रांनो, पंच आउट झालाय, निघतो आता मस्त आहे की जरा जायचं एक जागी बाहेर, मित्र बसलेत पार्टीसाठी. चला बाय बाय काका, बाय बाय करतोय तुम्हाला, बाय. असं करायचं जरा चांगलं वाटतं आमासनी बी. चला निघालो आता मित्रांनो. आता मित्र बसलेत जरा तिकडे पार्टीला. आपलं तर काय, आपला उपवास आहे पण आपण तर काय खात नाही ना पित नाही. चला जाऊन तिथेच भेटू, त्यांची मजा घेऊ जरा, काय करतात काय नाही. आलोय मित्रांनो इथे, आता बघू कुठं बसलेत नक्की आहे, काय बघतायत ना काय नाही. आणि ये ले भाई, पेल दिया Pakistan को, 3 ओव्हर में ही काम 25. केडी भाऊ कुलचा कुलचा, चल भोसडी के लान. मित्रांनो मूड ऑफ, हे बघा बंद झाला. आता आम्ही बघायचा काय. मनीष भाई क्या देखने का अभी हम एक दूसरे का चेहरा.
हेलो, ये क्या हो गया?
भाऊ काय बघायचं आपण? मित्रांनो अटीतटीचा सामना झालेला आहे आता. हा काय समजत नाही आता काय होईल काय नाही. हे बघा बोटा हात बसलाय त्या सूर्यकुमार बघा. चायला चल सिक्स मार, चल सिक्स मारून टाक, चल एक. हा चौका, शाबाश भावा, चार मार चार मार, शाबाश, एक नंबर. टेंशन हो गया भाई को. भाई इतना टेंशन मत ले रे, जीतेगा इंडिया ही जीतेगा.
भाई यार बेल्ट लगता है उसपे तो.
भारत माता की मातरम मातरम. चला मित्रांनो, झाली मॅच वीच बघून फुल मजा आली यार. बसणारे असे होते ना, एक नंबर, एक नंबर मजा आली. चला बाय बाय प्रथम भाऊ, बाय. इथे तर बघ काय रे, बाय बाय प्रथम भाई, मुकेश भाई बाय बाय. चलो निकलते निकलते चलो.
तर आलो मित्रांनो, पेट्रोल वगैरे टाकलं तर निघूया घरी. आणि इकडे आपला मनीत भाऊकडेच त्याच्या बॅगेमध्येच आपली जरा सामान विसरलेलं, ते त्यांनी वरतून पार्सल केलं. तर बघा जुगाड भारी आहे पण हा बिल्डिंगवाल्यांना एक नंबर जुगाड आहे. हा बघा टाकतोय टाकतोय पटकन देतोय टाकून तो.
चला मित्रांनो, फायनली आलो घरी. हे बघा खूप पाऊस होता, अख्खा भिजलोय पूर्ण. काय अतुल भाऊनी आपल्याला इन्व्हाइट केलंय झोपायसाठी, त्याच्या घरचे गेलेत गावाला. तर मस्तपैकी जातो आता, तुम्हाला भेटतो अतुलच्या घरी. चला बाय बाय. आलोय मित्रांनो अतुलच्या लिफ्टमध्ये. 90sच्या जमान्यातली लिफ्ट आहे. चला जाऊ आता, बघू दरवाजा उघडतो का नाही, का झोपला. मला तर वाटतंय झोपला असेल तो, बघूया तरी. चला. अरे भाई, स्वागत के लिए पहले ही खड़े हो, पहले ही खड़े हो स्वागत के लिए.
तब क्या इशारा
काय रे, थर्ड क्लास लिफ्ट बंद पण नाही होत.
मेंटेनेंस नहीं करते.
झाली का बंद? अतुल भाई किधर है, क्या कर रहा है अतुल भैया? ज्यादा लेट नहीं हुआ ना? <laughs> बस 2 बज रहे, बस 2 बज रहे,
ओनली दो, ओनली दो.
ओनली 2. हार्दिक सोने का क्या?
नहीं नहीं,
नहीं, गरबा खेलते ना भाई.
<laughs>
आठवा दिवस,
क्या बोल रहे?
नववा दिवस चालू.
<laughs> नमस्कार मित्रांनो, फायनल पोचलो अतुलच्या घरी. आता सगळे झोपायच्या तयारीत. चला मी पण झोपतो, भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.